गणपती बाप्पाला 21 मोदकांचा नैवेद्य का दाखवतात? पूर्वीच्या काळात देवांतक आणि नरांतक असे राक्षस होते. त्यांनी खूप तपश्चर्या केल्यामुळे देवांनी त्यांना खूप शक्ती दिली होती. पण ते त्या शक्तीचा दुरुपयोग करत होते. म्हणजेच लोकांना मारायचे, त्यांना त्रास द्यायचे. वाईट वृत्तीच्या देवांतक आणि नरांतक यांचा वध करण्यासाठी कश्यप ऋषी आणि आदिती माता यांच्या पोटी गणपती बाप्पांनी विनायक या नावाने जन्म घेतला. देवांतक आणि नरांतक या दोघांचा वध करायचा म्हणजे युद्ध तर होणार ना. त्यासाठी विनायकाने 20 सैनिक घेतले. त्या 20 गणांचा एक कॅप्टन म्हणजे गणपती बाप्पा. तर असे 20 अधिक 1 म्हणजेच 21. म्हणून प्रत्येक गणांना म्हणजेच सैनिकांना आणि बाप्पांना ते मोदक असतात. बाप्पाच सगळे 21 मोदक खात नाहीत. बाप्पा हा एकच मोदक खातात. पण प्रत्येक मोदक एकेका गणाला आणि एक बाप्पाला असे मिळून ते 21 मोदक, 21 लाडू, 21 दुर्वा, 21 करंज्या असं आपण 21 आकड्यांमध्ये त्यांना अर्पण करतो. गणपती बाप्पा मोरया.